नमस्कार शेतकरी मित्रांनो, welcome to new vlog. मित्रांनो, चाललो आहे बघा वेल्डिंग मारण्यासाठी मुरकीला. पेरणी यंत्र खराब झालं होतं मित्रांनो, त्याचे फारोळे शेवटून आणायला चाललो आहे. चालू केले बघा वेल्डिंग मारायसाठी मशीनला. आपले दोन्ही मशीन नीट करून घेतले मित्रांनो पेरणीसाठी, एक तुरीच्या वळीमध्ये पेरायसाठी, एक असं खुल्या रानामध्ये पेरायसाठी. चालू केले बघा ज्वारी, बडी ज्वारी पेरायसाठी. तिकडे रासणी करत आहेत बैलांनी, मी इकडे पेरत आहे मित्रांनो ज्वारी, जुंधळा ज्वारी. अंजली अग्रो मशीन आहे मित्रांनो, अंजली अग्रोची. तुम्ही बघू शकता पेरणी चालू आहे बघा. पहिले ह्याला मोगडा मारायला तो मित्रांनो, आता नंतर पेरलेलं आहे. दोन तीन दिवस झालं मोगडा मारून ह्या रानाला. आता इथे करडा पेरलेला बघा ह्या शेतामध्ये. करडा आणि हरभरा पेरले मित्रांनो ह्या शेतामध्ये अर्धा अर्धा. ह्याच्यामध्ये मिक्स अजून सूर्यफूल पण आहे. पेरणी झाल्यानंतर मित्रांनो रास करायला बघा JANGEER मशीन घेऊन. कसं मित्रांनो JANGEER मशीन कमेंट करून सांगा, तुमच्याकडे कोणती मशीन आहे कमेंट करून सांगा मित्रांनो. इथं निघाले बघा अठरा पोते, दीड तासामध्ये अठरा पोते सोयाबीन निघालं बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर. जय जवान जय किसान. JANGEER मशीन आपण सहा लाखाला भेटेल तर मित्रांनो, तुमच्याकडे आता कितीला भेटत आहे कमेंट करा.